सांगोला तालुक्यातील वन विभागातील मौजे एखतपूर, धायटी, चिंचोली या गावच्या परिसरातील वन्य प्राणी लांडग्याने आतापर्यंत एकूण नऊ लोकांवर हल्ला करून त्यांना जखमी केले आहे. याबाबत जखमी झालेले रुग्ण विविध रुग्णालयात उपचार घेत असून या संदर्भात सांगोला तालुका वन परिक्षेत्र अधिकारी सागर मगर साहेब यांनी आवाहन केले आहे की नागरिकांनी घाबरून न जाता आपापल्या परिसरात दक्ष राहावे व काही अनुचित घटना आढळून आल्यास वन विभागाशी थेट संपर्क साधावा व वन विभागाच्या एकूण चार रेस्क्यू टीम असून त्या सध्या त्या लांडग्याचा वन्यजीवाचा शोध घेत आहेत. या संदर्भात सोलापूर जिल्हा वन उपसंरक्षक अधिकारी ऐश्वर्या शिंदे यांनी सांगोला येथे भेट दिलेली आहे.
सांगोला तालुक्यातील मौजे एखतपूर, धायटी व चिंचोली या गावामध्ये लांडगा या प्राण्याने नऊ लोकांना जखमी जखमी केलेले आढळून आले आहे. जखमींना सध्या सांगोला व सोलापूर येथे उपचार उपचार सुरू आहेत. जखमी सध्या जखमींची प्रकृती स्थिर असून सदर प्राण्या सदर लांडगा या प्राण्याचा शोध सुरू आहे. माननीय उपवन संरक्षक गुरुराज सिंग सर व माननीय ऐश्वर्या शिंदे, सहाय्यक वनसंरक्षक सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला वन विभागांतर्गत चार विविध पथके तयार करून सध्या या प्राण्याचा शोध सुरू आहे. तसेच वन्यजीव बचाव पथक सोलापूर व वन्यजीव बचाव पथक पुणे हे हे देखील सांगोला या वनक्षेत्र वन परिक्षेत्रात दाखल झाले असून त्यांच्यामार्फत देखील बचाव कार्य सुरू आहे. तसेच जन लोकांमध्ये जनजागृती केली जात आहे. तर या तर यानिमित्त मी लोकांना, वन परिक्षेत्र अधिकारी सांगोला लोकांना आव्हान करतो की त्यांनी कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता स्वतःची काळजी घ्यावी. तसेच हा प्राणी आढळून आल्यास वन विभागाशी तात्काळ संपर्क करावा. धन्यवाद.
मग.
त्या बिचाऱ्यांना त्यांना तशा पद्धतीचा न्याय मिळाला त्या गरिबांना अगदी असं. आणि ज्या भागात आम्ही राहतो, आमच्याच भागातील हे सगळे आम्हीच आहे तिथं. अगदी थोडंसं भयभीत अवस्थेमध्ये आणि.
माननीय ऐश्वर्या शिंदे, सहाय्यक वन रक्षक अ, अधिकारी सोलापूर यांना आज प्रत्यक्ष भेटून निवेदन दिल्यानंतर या ठिकाणी जे एखतपूर, धायटी, चिंचोली, फॅपटॅक परिसरामध्ये लांडग्यानं केलेल्या या ठिकाणी हल्ल्यामध्ये जे नऊ अ, या ठिकाणी अ, नागरिक जे जखमी झालेले आहेत, अशा नागरिकांची या ठिकाणी तात्काळ शासनानं गंभीरतेनं गांभीर्यपूर्वक यांची दखल घेऊन त्यांना शासकीय सेवेअंतर्गत या ठिकाणी मिळणारा जो या ठिकाणी लाभ आहे किंवा उपचार आहे तो तात्काळ या ठिकाणी देण्याचं अ, निवेदन या आदरणीय अधिकारी मॅम यांना दिल्यानंतर त्यांनी या प्रकरणाची गंभीरतेनं या ठिकाणी दखल घेऊन आम्ही तात्काळ या ठिकाणी त्यांना शासकीय उपचारांतर्गत येणारा जो खर्च आहे तो आम्ही देण्याच्या संदर्भातल्या भूमिकेनं आणि त्यांना चांगल्या पद्धतीचा उपचार देऊ अशा पद्धतीनं या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.